दिवसाची सुरुवात सुंदर अशा प्लांटसने झालेली आहे आणि हे प्लांटस मी अगदी माझ्या किचनच्या समोर म्हणजे खिडकीमध्ये लावलेले आहे. त्यानंतर रोजचंच रुटीन, सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी पिते मी आणि आता गरम पाणी केलेलं आहे आणि इथे बाहेर पोर्चमध्ये येऊन आता इथे मी पाणी पित आहे. आजचं वातावरण खरंच खूप मस्त होतं आणि सकाळी आता सहा वाजलेले आहे आणि आता सुमितच्या स्कूलची तयारी करायची होती, तर चला म्हटलं आधी पाणी वगैरे पिऊन घेते आणि इथे बसूनच मस्त पाणी पिली आणि त्यानंतर मग कुकर लावला. आज त्याला आलूचा पराठा द्यायचा होता, त्याच्यामध्ये आता मी आलू बॉईल करायला टाकलेले आहे आणि इकडे एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये आलू बॉईल झाले आणि लगेच मी आलू काढून घेतले आणि मी अशाच पद्धत पद्धतीने पराठे बनवते. तर आत्ता मी आलू मॅश करून घेतले, त्यामध्ये जिरं, मीठ, तिखट, हळद आणि ओवा हे सगळं टाकते आणि त्याला कणिक टाकून मस्त असं कणकीसारखं मळून घेते. तर अशाच प्रकारचे मी नेहमी करते आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. तर आत्ता माझं झालेलं आहे हे सगळं रेडी. तर बघू शकता तुम्ही, असं आता मी कणिक मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मग त्याचा टिफिन वगैरे झाला, तो स्कूलमध्ये गेला आणि आता मग ड्रायफ्रूट्स आणि दूध स्टार्ट केलेलं आहे मी. आता चहा बंद केलेला आहे. त्यानंतर मग बाकीची कामे बाकी होती आणि दोघंही स्कूलमध्ये गेले आणि मग आता पोर्चमधले आणि हे कपडे कालचेच आहे, जे की दोन तीन दिवस झाले लगातार पाऊस पाऊस चालू होता, म्हणून मग कपडे घरात आणलेच नाही. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सगळ्या जागी अस्तव्यस्त पडलेलं राहतं सकाळच्या वेळेस. आणि बघू शकता इतकी सारी भांडी बाकी आहे घासायची. तर मी नेहमी रा नाईटलाच भांडी घासून घेत असते, पण एखादा दिवस असतो जो आपल्यालाही वाटतं की राहू द्या आज <laughs> नाही करायचं, कारण कधी कधी कंटाळा येऊ शकतो. तर आता भांडी आहे बाकी. आणि हा एक वॉलपेपर मी मिशोवरून बोलवला आहे आणि बरेच दिवस झाले पडून होता. तर माझं चालू होतं की यूज करायचा, पण गॅसचा ओटा खूप मोठा आहे माझा, तर हा कमी पडत होता, म्हणून मग मी हा ठेवलेलाच होता इतक्या दिवसाचा. चला म्हटलं आज याचं काहीतरी करा उपयोग, म्हणून आज मी फायनली मनावर घेतलं आणि हा पेपर आज मी इथे लावणार आहे. तर असा सेट केलेला आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा आणि कसा दिसत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मलाही छान वाटत होता, बघू आता किती दिवस टिकेल. तर त्यानंतर मग लावून घेतला, गॅस वगैरे वर ठेवून घेतला आणि आज डाळ भाजी पोळी भात असा साधाच बेत होता आणि त्याच्यानंतर मी थोडासा मसाला भात केलेला होता. चला आता तुम्हाला दाखवतेच त्याची रेसिपी. त्यानंतर टम्म फुगलेली मस्त अशा पोळ्या करून घेतल्या. आणि इथे मी आता शिमला मिरची, गाजर हे सगळं टाकून मस्त असा पुलाव टाईप बनवला होता. तर पहिल्यांदाच ट्राय केला, खरंच खूप टेस्टी झाला होता. चला आता सगळी कामे आवरून झाली, जेवण वगैरे झालं आणि भांडी सगळी कामे आवरून झाली आणि आमचं वेळेवरच ठरलेलं काम म्हणजे डी मार्टला दोन तीन दिवस झाले जाणं जा म्हणजे जायचं म्हणून ठरलं होतं. तर आता अगदी ऐन वेळेवर म्हणजे पाच दहा मिनटातच ठरलं, लगेच मग रेडी झाली. आणि आता आम्ही बाहेरून उभं राहिलो इथे आणि हे थोडे कामानिमित्त बाहेर गेलो तर यांचीच वाट बघत इथेच थांबलो. त्यानंतर फायनली निघालो आणि बरंच दूर आहे घरापासून, कारण आम्ही खूप आउटसाईड एरियामध्ये राहतो. त्यानंतर मग वातावरण पण आज पावसाचंच होतं. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आत्ता चौघही जणं. दरवेळेने दोघंच जातो, पण आज मुलांचा हट्ट होता की आम्हाला यायचं आहे, तर मग दोघांनाही सोबत घेतलं आणि त्यांच्या ट्युशनच्या वेळेपर्यंत वापससुद्धा यायचं होतं. चला आता पोहोचलो डी मार्टमध्ये आणि आता लगेच ग्लोसरी घ्यायचं चालू झालं आमचं. तर आता सगळेजण आलो म्हटलं म्हणजे चौघांनी मिळून आमची आजची शॉपिंग झाली. आणि बऱ्यापैकी काही सामान राहतं, काही घ्यायचं असतं, तर अशा ह्याच्यातच विसरून जातं, म्हणून मग आठवणी आठवणीने सगळं सामान घेतलं आणि सगळ्यांचीच हेल्प होती आज. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी सामान डीमार्टमधून झालं होतं आणि आज भरपूर झालं होतं. आणि काही मला आज एक्स्ट्रा घ्यायचं होतं. एक्स्ट्रा म्हणजे जसं की आपलं किचनमधलं असतं ते मला हे घ्यायचं होतं, आज तवा घ्यायचा होता आणि एक छानशी कढई घ्यायची होती. बरेच दिवस झाले माझी इच्छा होती, पण खूप महाग असल्या कारणाने मी ते अवॉइड करत होती. आणि त्यानंतर मला प्रेस घ्यायची होती. तर चला बघू आता. तर इथे आता आम्ही आलेलो आहे या सेक्शनमध्ये. तर इथे बघा मी आता तवा बघत आहे. तर काही नेमकं मला आज कन्फ्यूज खूप जास्त होत होतं की कोणता घेऊ, कारण घरी गेल्यानंतर जर चांगला निघाला नाही तर आणखी प्रॉब्लेम होईल, म्हणून मग एक तवा घेतला, तो तुम्हाला दाखवतेच मी आता उद्या. त्यानंतर प्रेस घेतली आणि ज्या महत्त्वाच्या आपल्या डेली रुटीनमध्ये ज्या उपयोगी वस्तू असतात त्या सर्व घेऊन घेतल्या. आणि नेमकं काय काय आणलं ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करणार आहे. आणि इथे मला काही डबे घ्यायचे होते जे किचनमध्ये आपण ऑर्गनाईज करू शकतो, तर इथले एक दोन डबे घेऊन घेतले. त्यानंतर चला आता फायनली झालं आहे आमचं सगळं घेऊन. आणि घेतल्यानंतर सॉफ्टी खाणार नाही असं यांचं तिघांचं होणारच नाही कधी. त्यानंतर मग यांनी सॉफ्टी एन्जॉय केली आणि माझ्यासाठी पॉपकॉर्न आणले, कारण मी सॉफ्टी खात नाही, थंड वस्तू खात नाही. तर असाच होता माझा.